18 दिवस आंघोळच केली नव्हती मी.
Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel? Move your body, it's so real.
तर 18 तारखेला झालं ऑपरेशन आणि तेव्हापासून अजूनपर्यंत बघा हेअर वॉश पण नव्हतं केलेले, कारण आज 6 तारीख आहे, म्हणजे जवळजवळ 18 दिवस झालेत. पण सांगायचं असं की डॉक्टरने मला पूर्ण 15 ते 20 दिवस हेअर वॉश करायला नव्हतं सांगितलेलं आणि त्याच्यामुळे माझे केस आणि दाढी किती वाढली, म्हणजे अक्षरशः मला आरशात बघायला पण असं वाटतं की बापरे किती डेंजर झाले. तर आज मी डॉक्टरला सकाळी मेसेज केलेला की आज करू शकतो का, मग त्यांनी माझी ड्रेसिंग काढायला लावली आणि फोटो मागितला डोळ्याचा. सो फोटो पाठवला आणि मग डॉक्टर बोलले की ओके, फक्त असं डोकं मागं ठेवून हेअर वॉश करा आणि बियर्ड ट्रिम करू शकतो का, तर हो. तर ते बोलले की पूर्ण पट्टी लावून जा, जेणेकरून कोणताच केस डोळ्यात घुसणार नाही, असं एवढी प्रिकॉशन घ्यायला लावली. आता सलूनमध्ये पण सलूनवाल्याला ते सांगावं लागेल मला की बाबा माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, सो ते केसमध्ये नको जायला, असं काहीतरी कर. सांगताना वियर्ड वाटेल पण मग जाऊ आता, कटिंग तर करावंच लागेल, कारण असा अवतार मला बघवतच नाही आहे, नाही माझ्या बायकोला बघवतोय. माझ्यापेक्षा जास्त तर बायकोचेच टोमणे होते की लवकर लवकर जा आणि कटिंग करा, आता सांगितलं डॉक्टरनी तर करून घ्या म्हणून. मग आज मला फायनली बरं वाटेल 18 दिवसांनंतर डोक्यावरून आंघोळ करताना. 18 दिवस आंघोळच केली नव्हती मी, म्हणजे डोक्यावरून केली नव्हती, अशी केलेली आहे. फक्त इथूनच मला आंघोळ करायला सांगायचे, डोक्यावरती आंघोळ नव्हती. इकडून वाईप्सने पुसायला लावलेलं आणि याला एक स्पेशल वाईप्स दिलेली होती, त्याच्याने पुसायचं. काय
विकट.
विकटच चालू आहे आता मग.
कशाला केलं विकट? मला नाही आवडत तसं.
तुला आवडायचं का? तुला मागून बसायचं काय असं?
ते हेअर ग्रोथ झाल्यावर खूप घाणेरडं दिसतं. दाखव कसं झालं. मी बोलले होते ना प्रीतू, विकट नका करू.
धर,
कशाला करता तुम्ही? मला समजत नाही.
कारण मी अक्षय कुमारचा फॅन आहे. आहे का? चांगलं आहे का?
धरा.
चांगलं आहे का नाही?
बरं आहे.
मला माहितीच होतं तू,
पुढून पुढून चांगलं आहे, मागून नाही बरोबर.
मला माहितीच होतं तू आहे ना नाटक करणार आहे म्हणून. ओ मी कसं झालं हेअरकट?
भारी भारी वाटतं, जरा वेगळा लुक झालाय ग, छान वाटतंय.
हे बघा,
का नाही आवडलं तुला? भारी लुक केलं.
तिला कधीच नाही आवडत, तुम्हाला माहिती आहे. ते सलूनवाल्यांनी फार ते सोन्याची कैचीनी बी कट केलं तरी पण नाही आवडणार तिला.
पाठून किती भारी वाटते हो.
ती प्रत्येक वेळेस हेच नाटकच करते.
विकट नाही करायचं होतं, मी बोलली होती मागच्या वेळेस पण, विकट नका करू
जा जा.
लग्नाला माझ्या 5, 5.5, 6 वर्ष झाले, पण अजूनपर्यंत तिने एका हेअरकटला भेटले नाही की प्रीतू लय भारी आहे.
म्हणून.
काय ग ए पोरी, कसं झालंय कोमल?
बरोबर आहे ना मग?
कट चांगला वाटतोय.
मागच्या वेळेस विराट कोहली सारखे केले तर कोमलला आवडले नव्हते ते, लय चिडवत होते मला.
नाही ते चांगलं नव्हतं झालं.
आता बघ, आता
आता चांगलं वाटतंय.
ओके ना?
समोरून पण ग्रीप बसवली तुम्ही आता.
हा, अक्षय कुमार पॅटर्न आहे.
छान वाटतंय.
दाखव.
तिकडं तोंड वाकडच आहे. आता दाखव. हा, बघ.
ते मागून फक्त नव्हतं करायला पाहिजे.
हा बघा.
काय वी?
हा.
मला तो स्क्वेअर नाही चांगला वाटत.
बाबा पण मीच करते मागून. मी पण नाही
वीच ट्रेंड आहे.
अहो, त्याने मान अशी एवढी जाड दिसते.
ते.
जेव्हा ते चौकोन करतो ना आपण चौकोन, तेव्हा ती जाड दिसते.
हा. नाही, तेव्हा कमी
हो.
नाही नाही, तेव्हा बरोबर वाटतं.
दिसते. उलट बोलला.
बापरे,
त्याने मान खूप जाड दिसते असा विषय, म्हणून मी नाही बोलत होते तुम्हाला.
जाऊ दे, मला आवडलं ना तुमचं तुम्हाला.
ज्याची कमी माने त्यांनी प्लीज हे कट करा.
हा, खरं बोलली. ज्याची छोटी मान आहे त्याने असं कट करा, म्हणजे जाड दिसते.
कोक्याला करा तुझ्या.
कोको, हा कोकोला करावं लागेल, कोकोला.
हा, कोकोच हेअर कट करावा.
टाटा.
बॉबी, हेअरकट कसं झालं माझा, खरं सांगा.
हेअरकट छान झालाय.
हा, हे बघ
मागून दाखवा. हा, छान वाटतं.
कसं वाटतंय, छान वाटतंय ना? या पोरींना नाही आवडला.
मस्त वाटतंय. असं वरती केली ना केस, भारी वाटत असं.
ते आता गाडीवर आलो म्हणून थोडेसे विस्कटले, पण भारी झालं आता.
छान वाटतंय, काहीतरी भारी वाटतंय. दाढी थोडी जास्त ठेवायला पाहिजे होती.
त्या पोरी नावं ठेवताय मला, पोरी नावं ठेवताय.
कोण?
दाढी, अरे बापरे, ही तिला जास्त झाली ती, आणि क्लीन शेव पण नको आहे तिला.
हा का? त्यांना काय काय, त्यांना थोडी अशी केस आहेत आपल्यासारखी नावं ठेवायला.
ते पण खरं आहे. ते म्हणे बॉबी सारखेच करून आलं काय, म्हटलं मग हो.
बॉबी सारखे म्हणजे माझी चुकीचे आहेत का काय?
कोमल आणि बॉबी असंच करताय.
काय काय कोमल,
कोमल, ए कोमल, कोमल, बॉबीचे पण असंच हेअरकट असतं ना, ऐकलं?
माझी चुकीची केस आहेत, माझी चुकीची केस आहेत.
अय्या, म्हणजे माझ्या चुकीचे आहे.
मग तुम्ही मला बोलताय,
अय्या, मला त्यांनी सांगितलं तुमचं नाव.
मग आपण दोघं सेम झालो ना.
खरंच चुकीचं आहे.
अडीच.
हे बाई, हिचंच नाटक आहे जास्ती.
अडीच.
ओय मेकअप आर्टिस्ट कोको, काय करतोय तू?
देऊ का हो? नंतर देऊ प्रीतू.
मेकअप करते.
ते सगळं ते मम्मीची बॅग पाहिली का त्याच्या लगेच हे बघा असं.
ते आरशात बघते.
ओय, काय बघतोय मिरर मध्ये तू?
शिव.
काय बघतोय?
हे कोणती विटॅमिनची का? लय घाण वास आहे.
मेकअप करायचं.
चला, फायनली टाईम आलाय माझा आता हेअर वॉश करायचा. सो मी प्रियाला बोललो की मला तू हेअर वॉश करून दे, कारण मला जमणार नाही मान अशी मागे टिल्ट करून हेअर वॉश करायचं आहे, चुकून डोळ्यात पाणी नको जायला म्हणून. तर मी तिला बोललो तू वॉश करून दे. फायनली खूप भारी वाटतं मला. जवळजवळ 15 दिवसानंतर मी, 15 ते 16 दिवसानंतर मी हेअर वॉश करणार आहे. हो, एक वेगळाच आनंद आहे. आता ते बघू, भेटतो मी आंघोळ झाल्यानंतर.
हा.
हे बघा, हे पूर्ण पूर्ण बंगलो प्रोजेक्ट आहे.
ह्यो पण बंगलो प्रोजेक्ट बघ.
आतमध्ये बघा कसं घेऊन ठेवलंय.
हा ना.
आणि हे पट्टी मारले नाही अख्खी, ही अख्खी बंगलो प्रोजेक्ट आहे. 2.5-3-3 CR ला एक एक बंगलो आहे इथे.
वा.
कोको
कोको कोको लय मग्न झालाय.
बघतोय तो बाहेर.
बघ भेटला आमच्या विरारमध्ये.
अलिबाग भेटला, मुंबई पण भेटला आणि
बघा आमचा विरार बघू शकता तुम्ही.
बॉबी जाम प्राऊड फील करतो
मल्टिपल
सगळीकडे सगळीकडे ऍडव्हर्टाईज विरारची करत असतात बॉबी नेहमीच.
विरार.
नाही पण विरारमध्ये आहे पण तसं, म्हणूनच ते आम्हाला ऍडव्हर्टाईज करतात.
आहे खरंच. आमच्या कुकाला पण आवडत.
बघू शकता.
कोकोला हा
ऍक्च्युली यांनी फ्रंट दाखवलंय, थांबा बॅक बघा. देख रहे हो
देख रहे हो? काय देख रहे हो?
खूप भारी आहे खरंच.
ये होता है.
स्वतःला दाखवतोय.
महाराष्ट्र सागरी किनारा मंडळ.
असं माइंड रिलॅक्स व्हायला.
नाही म्हणजे बॅकग्राऊंड बघा रे, बॅकग्राऊंड व्ह्यू बघा. असं हा कॉरिडॉर झालेला आहे.
बोलते आणायचं
हा ना, अगं मी खूप गडबडीत होतो.
डायरेक्ट इधर से सफा ले गया 15 मिनट में.
मला काय वाटलं,
अरे मी होतो अथर्वला बऱ्याच दिवसापासून सांगत होतो की वगैरे भेटायचं
खूप छान परिसर आहे, खूप छान.
मला ते
जायचं यायचं म्हणजे करायला किती देते करायला काय हा?
आलो आम्ही आता जस्ट घरी, खूप थकलो होतो. कोकाम पण मस्त, कोकांची झोप पण झाली. फिरून आला तू समुद्रावर फिरून आला मस्त. त्याला फिरायला घेऊन गेलो होतो. आल्या आल्या लगेच रोहितने घेतला. हो हो मम्मी, मला चहा द्या तुमच्या हातचा. काय रे हिरो?
गाईज आमच्या इथे बघा, आमच्या इथे ना घरगुती भाजी बनते.
हा घरगुती भाजी म्हणजे घरातल्या फरशीला टच करतोय तो का?
घरगुती म्हणजे घराला टच झाली पाहिजे. ते बघा, हा घरगुती भाजी.
काय रे ओय, कोको, तू मम्मीला मदत करतोय का डिस्टर्ब करतोय रे?
सगळं सांडवतोय तू तेव्हापासून. तो काम वाढवतोय माझे. सरक ना पिल्लू, नको ना.
बापरे, पाहतोय का तुझ्याकडे रागन?
येडा आहे का तू? अरे अलेक्सा सांग.
<laughs>
अरे यार, तू कुठे ऐकत असले मी, मला काढायचे होते.
सगळं सांडवलं बघा ना इकडं.
भाऊजी खरं सांगा.
एक बिग गेम येतो
आ
हे इकडे बघा, प्रिन्सेस कोकोला खाऊ घालतायत.
23-24च्या दरम्यान आणि एक येतो 35 वर.
कोकोने त्यांना प्रिन्सेस करून टाकला.
कोकोने प्रिन्सेस बनवलं मला.
हा क्राऊन काढतो, टाकतो पण आहे आणि काढतो पण आहे.
प्रिन्स बनवलं का नाही?
<laughs> आणि मी असं बोलत होतो बॉबी,
आता परत लावे ना.
थांबा, फॅनने आवाज नाही येणार.
हा
काय म्हणता,
महत्वाचा विषय, जरा जरा धीर घ्या तुम्ही.
काय झालं?
हा आता आम्ही इथे मागच्या वेळेस 4-5 दिवस इथे राहिलो आणि तुम्ही आम्हाला परत आता लगेच बोलून घेतले.
हा हा बरोबर.
या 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 तुम्हाला
म्हणजे सांगण्याचं एक असं की नाही नाही नाही, तेच तेच मी सांगतोय.
पण तुम्हाला वाटतं तुमच्यासाठी बोलवलं आम्ही, हे चुकीचं आहे. नाही नाही, गैरसमज दूर करा की तुमच्या दोघांना
सांगण्याचा असा उद्देश की
नाही नाही, आम्हाला माहिती आहे.
बोलवलं.
अहो हे आमच्या सोबत अख्ख्या जनतेला माहिती आहे तुम्ही कोकोची वाट बघतात.
हा.
पण आता सगळ्या जनतेची ही डिमांड आहे. आमच्या क्वेश्चन आन्सर मध्ये पण असे क्वेश्चन बरेच होते.
काय
किट्टू झाला, कोको झाला, आता बॉब अँड कोमलचा पाळणा कधी आणणार? त्याचं उत्तर तुम्हीच द्या बाबांना.
आणि कोकोला पटकन भाऊ किंवा बहीण आली खेळायला.
हो, आता असा आवाज गेला ना, मी काय बोलतो, आता असा आवाज गेला ना, आता आतून धावत येईल. हा हा बरोबर आहे बरोबर आहे.
खरंय.
प्रत्येक ब्लॉग मध्ये अरे कधी आता कधी.
नाही गेला अजून. अजून नाही आले.
मला ना हा गेला ना घरात,
हा, मम्मींना तर विचारावं लागेल, अहो काय तुम्ही फोर्स करता का नाही?
ऐका ना, हा गेला ना आता बॉबी घर खाली खाली वाटतंय ना.
हा.
बोल हो वाटत आहे, मग आता काय करू, मी प्लॅनिंग करू का? मग आता काय उत्तर देणार?
लय खुश होत असेल ना.
हा नाही नाही असं लय आता खाली खाली वाटतंय ना, म्हणजे मला ना अशी सतत जाणून देते की तुला जरा वाटू दे की मला आता पाहिजेल आहे.
हा हा हा, नातू पाहिजे.
पण आता सगळे हिच्या हातात आहे.
बरोबर.
तिच्या हातात कोको आहे, त्याच्यामुळे तिला काही टाइमच भेटाना.
माझ्या हातात कोको आहे.
हे बरोबर बोलले कोकोला.
ऍक्च्युली विषय काय आहे,
आता हे बघा, लाखातली एक गोष्ट बोलले, कोकोला थोडस मोठं होऊ द्या अजून 3-4,
हा बरोबर.
कोकोला त्याच्या भावाला सांभाळायला थोडा मोठा होऊ द्या, रोहित
हा
जसं किट्टू आहे.
हा.
सारखा.
त्याच्यानंतर मग आम्ही प्लॅन करू.
हा, किट्टू रोहित.
नाही नाही, एवढं पण मोठं रोहित एवढं नाही.
नाही हो, किट्टू सारखा.
हा, किट्टू दादा सारखं
किट्टू आणि लोक कसे खेळतात तसं हे दोघं त्याला घेऊन खेळतील,
खेळतील.
नाही. मग तुम्हाला आहे ना आतापासून तयारी करावं लागेल
त्याला तिला जी असेल ते. जर बहीण झाली तर सगळ्यात लाडाची सगळ्यांची ना आपल्या याच्यामध्ये मुलगीच
सगळं. बापरे, डायरेक्ट
हा पोरगी झाली तर म्हणजे या दोघांमधला एक आहे.
नाहीये. मला तर मुलगीच पाहिजे,
डायरेक्ट राणीच एकदम घरातली.
एकदम भारी भारी कपडे, छोटे छोटे फ्रॉक घालायचे, छोटे छोटे
मला मुलगीच पाहिजे.
तिला मेकअप साठी येत जाईल बरं का.
फ्रॉक घालायचे, मस्त इथे क्लिप लावायचे. मला खूप आवडतं असं.
मला पण याला कर ना मग
हा, आमच्या कोकोला फ्रॉक
याला करायचंय.
मग तिच्या हातात असं छोटस पर्स द्यायचं.
शोधू राहिले ते.
हा.
आता हे असं कसं पोट बाहेर आहे छोटं पोराचं असं, मग ते अशी चालेल, अशी चालेल.
चप्पल क्रॉप टॉप घालून.
आई यार, लय भारी वाटेल स्कर्ट आणि ते ना.
नाही, आपल्या कोकोचं कसं म्हणजे कोको आणि किट्टू दादा एक साईडने तिला हात धरून, दोघं भाऊ बॉडी गार्ड
हा
हा, सगळ्यात
तिचे.
हा
लाडाची असेल एकदम, एकदम
तेच ना, तेच ना, डायरेक्ट बॉडी गार्ड.
आणि रक्षाबंधन, रक्षाबंधन किती भारी होईल.
धाकात ठेवते ना बिचारीला.
काय काय हा लय भारी होईल.
रक्षाबंधन किती भारी होईल
लय भारी होईल रक्षाबंधनला.
हा भाई, खरंच.
तिघांचं.
तुमची इच्छा काय आहे?
पोरगी
आमची इच्छा तर ऑडियन्सला की आम्हाला,
तसं नाही, काय वाटतं तुम्हाला? ऑडियन्सला पण तुम्हाला पण काय वाटतं, कधी प्लॅन केला पाहिजे?
आमचं तर अशी इच्छा आहे की आता चालू करून द्या प्लॅन, म्हणजे तुम्हाला होता करता की हा कोको किट्टू एवढा होईल.
हा
म्हणजे तोपर्यंत एक वर्षाने
खरंय खरंय. म्हणजे असं खरंच नाहीये की चला बा आता आपण ठरवलं म्हणलं की पुढच्या महिन्यात किंवा त्याच्या पुढच्या महिन्यात प्रेग्नंट. शेवट ते आपली डेस्टिनी आहे.
देवाची कृपा आहे.
येस, डेस्टिनी आहे आणि डेस्टिनीनुसार जे ठरलेलं आहे, बाबांचा
हा.
हे बघा आता थांबा, बाबा
आशीर्वाद.
काय बोलताय?
बाबा बोलले थांब जरासं. हे बघा बाबा सुद्धा म्हणताय थांब जरासं, मग तुम्ही काय घाई करताय?
तसं नाही, बाबा बोलताय, बाबा बोलताय तथाच तू दोन पुत्र हो एक साथ तुला.
नाही नाही बाबा
जुडवा, ए ऐका ना, तर जुडवा झाले तर का एक मुलगा आणि मुलगी, मुलगा आणि मुलगी.
एक भाऊ एक बहीण झाली तर का?
बापरे, याला एकट्याला सांभाळायला जीव चाललाय तुझा.
बाबा बोलले थांबा ना, विषय संपला.
नाही नाही, जुडवा झाले तर लय मजा येईल. एका मुलगा आणि मुलगी जाम भारी होईल.
नाही नाही, कोमल म्हणती नाही,
मग एक बाबले तुला द्यावा लागेल.
चालेल ना.
कोमल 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 बोलती बाबले तू एवढी याच्या मागे लागती, आता हिच कसं होईल?
मग दोघं दोघांना कोण सांभाळेल?
जुडवा झाले पाहिजे मुलगा आणि मुलगी, लय भारी.
नाही, एक बॉबी बिझी होऊन
नाही
एकदाच काम होऊन जाईल का?
जाईल.
हा, एकदाच काम, टेन्शन नाही मग नेहमी
एकदाच काम
मग एक काम करेल, एक मम्मीला देऊ सांभाळायला आणि एक कोमलला.
त्याला.
नाही का, माझी लई दाईन होईल, दोन दोनची लई दाईन होईल.
हा
नाही होणार काही,
खरंय, होऊ शकते, होऊ शकते.
होईल ना का?
होईल थोडीफार.
तशी नाही, पोटात कॅरी करणं
नाही नाही, ते काही नाही होत.
मला आधीच भीती वाटते.
ते ते नाही नाही, ऐका ना, ती काय म्हणते, ते काही नाही होत म्हणे.
आया नको रे, ते बाबांच्या हातात आहे.
बघा, जर जुडवा झाले ना, ब्लॉग आणि माझे शब्द लक्षात राहतील सगळ्यांच्या, जुडवा झाले असं.
काय
हा बघा, हा बघा,
अरे हे टेन्शन मध्ये गेले आताच.
तुमची काय इच्छा आहे? नको जुडवा?
जुडवा मला असं आवडतं दुसऱ्यांचं बघायला, पण
पण तुला वाटतं की
थांबा, हे लपवतो.
स्वतःच नाही होऊ शकत.
हा हा,
होय.
तुला म्हणजे असं वाटेल की पोट जड होईल असं ना?
हा,
टाईट होईल, जडचा नाही विषय, टाईट होईल.
ताई.
आता हा जे बोट दाखवेल तो किती बोट दाखवतो? लवकर दाखव, लवकर दाखव, दाखव.
तिकडे बघा. हाय कोको.
<laughs>
काय केलं?
दोन असे दाखवले,
ए कोको, येड्यात
असे दाखवले दोन बोट.
बापरे कोको,
आता बघ, आता कोको पण दोन बोलते म्हणजे काहीतरी विषय.
काहीतरी होय हो.
काहीतरी विषय आहे.
तेव्हा बाबा पण म्हणताय हो बाबा हो.
हा, बाबा पण बोलले, दोन हात दाखवले म्हणजे बाबांचा पण विचार आहे.
काय वाटलं की नाही रे तुला? होय.
कोको, कोको, किती होतील मम्मा जुडवा?
हे काय कोमलला होणार आहे, माऊला, माऊला होणार, माऊला होणार, माऊला.
हे हात दाखवतो, हात दाखवतो.
हो, मस्त.
मोजतोय तो.
मस्त. बापरे, एवढे नको आहे आम्हाला.
एवढं नको मोजू.
कोका, मम्मा, ईशाना इकडे बघ.
ते बघ माऊला, माऊला, माऊला
तुला
ते बघ, मम्मा
सांगितलं.
पण, तुला पण.
बघ, मम्मा बघ.
तुला
हा, मला पण होणार आहे.
दोन ना मम्मा. कोको, ए मम्मा, इकडे बघ कोकडा.
कुका
ते काय
ते बघ, ते बघ, ते बघ,
किती? कुका एक,
तीन म्हणतोय, तीन म्हणतोय का?
ते बघा, ते बघा.
कुका एक, कुका वन, वन, कुका वन.
मम्मा, दोन, दोन, दोन.
ओय कुका, दोन नाही, वन.
अय्या, दोन नाही, चार.
चार.
थांबून घे म्हणा बाबा, थांबून घे.
अरे वा,
तिकडचा हात बघा, दोन आहे. तिकडचा हात बघा, तिकडचा हात बघा, दोन आहे, दोन
एक एक.
हा, इकडे काय दोन आहे ना मग, हे काय दोन आहेत, दोन.
नाही, मग कसे दोन? दोन. मम्मा इकडे बघ.
बरं तुम्ही सांगता त्याला दोन बोलायला.
चला,
अगं मग त्याला काय कळतं का, तो म्हणजे खरं बोलता का?
दुकान बघ, दुकान.
मोजतोय तो, एका बुट्ट्या हाताने मोजतो तो.
लय गरम,
मजा येणार आहे, मजा येणार आहे.
अक्कड बक्कड बंबे मो करतात काय?
काय माहिती.
वहीच होने वाला आहे.
लय गरम व्हायला लागलं ना.
बॉबींना टेन्शन झालं तेव्हा.
बघा ना, मला आताच घाम फुटलाय.
बॉबीचं काय जाणार आहे, मला त्रास होईल त्याला काय.
नाही नाही भाई, हेच तर तुमचं चुकतं, बाप लोकांना लय काम राहता.
मी काय, मी नाही नाही.
काय नाही, काय नाही, तुम्ही काय नाही करा, सगळं मी करते याच.
हं? काय खोटं बोलती
खाऊ मी
चांगलं
प्रिया,
घालते.
हो दादा,
जागेवर झालं भांडण.
फक्त खाऊ घालती तर त्याच्यात एवढं आहे.
तू सांग, कोण करत? तू खरं खरं सांग, कोण जास्त बघत?
काय तू
हा,
आता तू प्रामाणिकपणे सांग, मी काहीच करत नाही
हे बघा
थोडंफार.
थोडंफार.
खाऊ, हे बघा, खाऊ पिऊ घालणं सगळं आईचं काम असतंच, पप्पाचं काम असतं त्याचं फ्युचरचं पूर्ण
आंघोळ घालणं, मालिश करणं, झोपी लावणं.
अरे आम्ही कामाला जातो, पैसे कमवतो.
प्लॅन करणं, प्रेझेंटचं प्लॅन करणं, मग ते तुम्ही करतायत.
मग मी काय करतो? मी तुला काय वाटतं मी घरात विमान उडवतोय का?
हा, ते आहे.
नाही नाही.
हे बरोबर बोलले.
याला घेऊ हा.
असे कागदाचे घेऊन.
कागदाचं नाही उडवत.
पैसे कमायला काय विमान उडवते का? सांग, तू सांग.
कपाळ फोडतोय.
तेच विषय जाऊ दे, खूप भारी झाला. बघू तुमच्या दोघांच्या फ्युचरसाठी ऑल the best.
बघा आता.
काय लिहिलं हातात?
सो चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग खूप मोठा झाला, आता नेक्स्ट न्यूज ते देतील.
मोठा नाही, छोटा झालाय, तोच संपवलाय.
हा ते पण खरंय.
बबली, याला जाम मी पाणी पाजलं.